सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस हेड अनिल कोळेकर व पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार सुदर्शन यादव राहणार विश्रामबाग सांगली व त्यांचे सहकारी ओंकार साळुंके राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली व मुनीब उर्फ बाबू मुश्ताक भाटकर सध्या राहणार अंबाचौक सांगली यांनी तासगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा मार्केट यार्ड सांगली येथे चोरी करण्याचा गुन्हा करून ते तिघे सध्या तात्यासाहेब मळा मीरा हाऊसिंग सोसायटी सांगली परिसरात लपून असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली खाजा बस्ती सह्याद्रीनगर टिंबर एरिया मार्गे मीरा हाऊसिंग समोर दाखल होऊन वाहन तात्यासाहेब मळा येथे अलीकडे थांबवून पायी चालत वॉच करीत जात असताना निकुंज लॉनचे समोरील बाजूस असले भिंती लगत रस्त्याचे उजवे बाजूस अंगात काळ्या रंगाचा शर्ट, पाठीवर निळसर रंगाची सॅक असलेला एक तरुण इसम बातमीप्रमाणे थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने शितापीने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव ओंकार विशाल साळुंखे व एकोणीस वर्ष राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली असे सांगितले. त्याच्याकडील असलेल्या सॅकमध्ये पाहिले असता त्यामध्ये एक लाकडी मुठीचा धारदार कोयता, कटावणी, एक प्लास्टिक मुठीचा धारदार चॉपर, चाकू, मारतूल मिळून आले. त्या सदर वस्तूबाबत विचारले असता त्याने सांगितले की या वस्तूने त्याचे साथीदार सुदर्शन यादव, मुनीब उर्फ बाबू भाटकर यांच्यासोबत रात्रीच्या वेळी मार्केट यार्ड सांगली येथील बँकेचे कुलूप कटावणीने तोडून आत प्रवेश करून चोरी करत असता बँकेचा सायरन वाजल्याने ते पळून गेले व त्यानंतर मल्टिप्लेक्स टॉकीजच्या पाठीमागील कॉलनीमध्ये बंद घर फोडून चांदीचे साहित्य चोरी केल्याची कबुली दिली आहे. लागलीच सदर आरोपी यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी ताब्यात घेऊन नमूद मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून आरोपी व मुद्देमाल सह विश्रामबाग पोलीस ठाण्यास वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस करत आहेत. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून याच्यावर यापूर्वी सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, मिरज ग्रामीण व कराड जिल्हा सातारा या ठिकाणी चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदर परागंदा आरोपी नामे सुदर्शन यादव राहणार कराड जिल्हा सातारा सांगली व मुनीब उर्फ बाबू भाटकर राहणार अंबाचौक सांगली याचा शोध घेऊन आणखीन गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहेत.